hatkanagale loksabha मतदारसंघातून महायुतीकडून खासदार dhairyasheel mane यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वतंत्रपणे या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाने या मतदारसंघातून उमेदवारांची शोधाशोध सुरू केली आहे. मात्र भाजपमध्ये असलेल्या mahadik बंधूंना महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी संपर्क करून उमेदवारीची ऑफर दिली आहे. त्याबाबत अनेक नेत्यांनी संपर्क केला असून या घटनेमुळे राजकारणात भुवया उंचावल्या आहेत. hatkanagale loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून लढण्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांनी नकार कळवल्यामुळे महाविकास आघाडीतील काही नेत्यांच्याकडून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक rahul mahadik यांच्याशी संपर्क साधला आहे. rahul mahadik हे भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष असून ते अडगळीत पडले आहेत. hatkanagale loksabha मतदारसंघात इस्लामपूर व शिराळा विधानसभा या दोन मतदारसंघांचा समावेश होतो. या दोन्ही मतदारसंघात rahul mahadik यांचा चांगला संपर्क आहे. rahul mahadik यांना राजकारणात सक्रिय राहायचे आहे. मात्र त्यांना या दोन्ही मतदारसंघात भाजपकडून कोणताही स्पेस मिळेल अशी शक्यता नाही. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर rahul mahadik व अजित पवार यांचीही मुंबई येथे भेट झाली होती. मात्र त्यानंतर ते स्तब्धच आहेत. अलीकडे भाजपमध्ये ते एकाकी पडल्याचे दिसत आहे. त्यामुळे शेट्टी यांच्या नकारानंतर महाविकास आघाडीने hatkanagale loksabha मतदारसंघातील इच्छुकांशी संपर्क साधण्याचे काम सुरू केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून rahul mahadik यांच्याशी महाविकास आघाडीतील नेत्यांनी संपर्क साधला आहे. rahul mahadik भाजपला सोडचिठ्ठी देऊन महाविकास आघाडीकडे झुकतात की काय, हे येत्या 2-3 दिवसात समजेल. mahadik यांचा इस्लामपूर व शिराळा मतदारसंघात चांगला संपर्क आहे. महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी माझ्याशी चर्चा केली आहे. hatkanagale मधून लढायचे की नाही याबाबत अजून निर्णय झालेला नाही. महाविकास आघाडीमधील काही वरिष्ठ नेत्यांनी मला संपर्क साधला असून 2 दिवसात आपण निर्णय जाहीर करू, अशी प्रतिक्रिया rahul mahadik यांनी दिली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.